हाय फ्रेंड्स, तर आज Sunday आहे आणि संडेचा आज काय काय आणलेलं आहे सकाळ सकाळ माझ्या मुलाने ते तुम्हाला दाखवते. चहा होतो चालला इथं, चहा होतो चालला. तर आज संडेचं काय काय आणलंय खायला बघा. ही ब्रेड आणलाय, ही एक ब्रेड आणि ही एक, ही तीन पुडं आणलेले आहेत ब्रेड, ब्रेडचं ही तीन. आणि तसलं वलपाव आहे. तर सकाळ सकाळ असते, Sunday असल्यामुळं भरपूर असं खायला आणलेलं आहे. ही एक आहे वलपाव, दोन वलपावचं पुडे आहेत आणि हे तीन ब्रेडचं, इथं तीन आहेत, हे तीन ब्रेड आणि हे दोन वलपाव. तर भरपूर आणलेला आहे खायला आज. आणि इकडं दुधाचा चहा केलेला आहे. काय हा थांब, हे बघा दुधाचा चहा. तर मस्त आहे सकाळ सकाळ दुधाचा चहा आणि वलपाव खायला. तर या सगळ्यांनी खायला. अशा प्रकारे नाश्ता करायला घेतलेला आहे, पण एवढं नाही खाणार आम्ही, ताट सजवायपुरतं घेतलेलं आहे. तर बघा हे वलपाव आणि हे ब्रेड आणि दुधाचा चहा, मस्त नाश्ता सकाळ सकाळ रविवार स्पेशल. तर या सगळ्यांनी यूट्यूब फॅमिली नाश्ता करायचा सकाळ सकाळ.